नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. महिला कीर्तनकाराची अमानुषपणे हत्या. वैजापूर तालुक्यातील चिंचवड शिवारामध्ये एका महिला कीर्तनकाराचा डोक्यात दगड टाकून हत्या करण्यात आली आहे. या भीषण घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राथमिक माहितीनुसार संगीता ताई पवार या चिंचवडगाव शिवारात मोहटादेवी आश्रमात वास्तव्यास होत्या. गुरुवारी सकाळी त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या डोक्यामध्ये झोपेत दगड टाकल्यामुळे चेहऱ्यावर जखमा झाल्याचं दिसून आलं. पोलीस तपासात उघड झालं की हत्या दगडाने ठेचून करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक पथक आणि डॉग स्क्वॉड यांनाही तपासासाठी पाचारण करण्यात आलं. सध्या सध्या अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून हत्या कोणी केली याचा शोध सुरू आहे. संगीताताई महाराज या कीर्तन आणि प्रवचन क्षेत्रातील एक प्रभावीशाली व्यक्तिमत्व मानल्या जात होत्या. त्यांच्या जाण्याने शेकडो भक्तगण आणि ग्रामस्थ हळहळ व्यक्त करतायत. या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आश्रमासारख्या ठिकाणी घडलेली ही घटना पोलिसांसमोर मोठं आव्हान बनली आहे. Suryavarta news, Santosh Vairal, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, काय नेमकं घटना घडली?
हे गंगापूर वैजापूर रोडवर एक चिंचडगाव म्हणून एक गाव आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे. तिथं एक संगीता बाई पवार महाराज या थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात, ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या, कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तर प्रथमदर्शनी असं वाटत आहे. तरी पी एमसाठी आम्ही पाठवलेलं आहे. तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे, डॉग स्क्वॉड पण आलेला आहे. त्याच्यानंतर एफ एस एल जे असतात टीम, ते पण फॉरेन्सिकच्या टीम पण आलेले आहेत. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे, आमचं एक तांत्रिक पथक पण आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत. लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून या हा गुन्हा उघडकीस आणू अशी निश्चित ठाम विश्वासाने सांगतो.
काही येथील मंदिरात चोरी वगैरे झाल्याची बाब समोर आली का?
इथं कुलूप वगैरे तोडलेलं दिसत आहे, पण देवीची जन्नत आहे आणि बाकी दागिने तसेच शाबूत आहेत. तर बाकी दानपेटीत काही रक्कम होती का ते आता सांगू शकणार नाही, पण तसं काही त्या अँगलने पण आम्ही तपास करत आहोत. काही वादाचा जर प्रकार असला तर त्या अँगलने पण करत आहोत. सर्व अँगलने तपास करून निश्चित खऱ्या गुन्हेगारापर्यंत आम्ही पोहोचू.